जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वन विभाग कार्यालयासमोर इन्सुली, कोलगाव, माझगाव ग्रामस्थांनी प्रजासत्ताक दिनी उपोषण छेडले होते. सिंधुदुर्ग लाईव्हने यावर आवाज उठवला होता. त्यामुळं अखेर तिसऱ्या दिवशी मंत्री दीपक केसरकर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. प्रश्न सोडवण्याबरोबरच कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय.
आता मी जी शेती केलेली आहे ना, त्यात कायमचा मेलू. आता रोज रात्री आजपासून ह्यांका परवानगी.
प्रजासत्ताक दिनी सावंतवाडीत वन विभागाच्या भोंगळ कारभाराबाबत वन विभाग कार्यालयासमोर इन्सुली, कोलगाव, माझगाव ग्रामस्थांनी उपोषण छेडलं होतं. मात्र प्रजासत्ताक दिनालाच हे अधिकारी गायब झाले होते. गेले तीन दिवस या तिन्ही गावचे ग्रामस्थ आपल्या मागण्यांसाठी लढा देत बसले होते. मात्र उपोषणकर्त्यांची प्रशासन व पालकमंत्र्यांकडून दखल घेतली गेली नव्हती. यातच दुसऱ्या दिवशी शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य मेघश्याम काजरेकर यांची तब्येत देखील खालावली. तरी देखील गेंड्याची कातडी असलेल्या या प्रशासनानं त्यांची दखल घेतली नाही.
सांगतात नाही, वन मिनिट, तुम्ही नाही सांगतात ना, तुम्हाला नोटीस याच्यापूर्वी दिली होती ना, मग त्यांच्याकडे जावं नाही होतं ना, ही जबाबदारी आहे हो, हे तुम्ही पळवाट काढली त्यांच्यानी, असं नाही. उपोषणची तारीख दिल्यानंतर उपोषण होणार होतं, मग त्यांना माहिती होतं ना, मग त्यांना जावं नाही होतं ना, असा विषय आहे ना तो. तसं नाही, हे त्यांच्यानी पळवाट काढली ना, त्यांच्या पुढे नोटीस तुम्हाला दिली होती जाणीवपूर्वक, अचानक तरी झालं नाही.
अखेर तिसऱ्या दिवशी संतप्त झालेल्या उपोषणकर्त्यांनी सहाय्यक वनसंरक्षक पुराणिक यांची तिरडीच काढली आणि या गेंड्याची कातडी असलेल्या अधिकाऱ्यांना जाग आली. यावेळी पोलीस आणि ग्रामस्थांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. गली गली में शोर है, पुराणिक चोर है अशा घोषणा देत ग्रामस्थांनी निषेध केला.
यावेळी पुराणिक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान उपोषणकर्त्यांची गळचेपी करणाऱ्या राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी देखील दाखल झाली होती. शांततेत सुरू असलेल्या उपोषणामध्ये राज्य राखीव पोलीस दल कशाला असा सवाल उपोषणकर्त्यांकडून विचारला गेला.
आता मी जी शेती केलेली आहे ना त्यात कायमचा मेलू. आता रोज रात्री आजपासून ह्यांका दिया परवानगी, मग आम्ही मारतो. आजपासून मारतो, त्याची परवानगी द्या.
नाही नाही, एक मिनिट, आम्ही काय बोलू, शांततेत त्यांका हय बसून द्या.
आम्ही तीन दिवस शांततेत घेतो. डायरेक्ट माणूस छाती पुढे आम्ही काय झक मारू? चला, आता पाहिला चलो आणि आठवलं.
त्याच्यावर त्याच्यावर आमका एवढी पोलीस गरज नाही होती.
एकच माणूस आहे सर्वमध्ये, बाकीची पोलीस फोर्स घालवते, काही गरज नाही.
या इथे तुम्हाला जो काय निर्णय पाहिजे तो देण्याचा अधिकार माझ्याकडे नाही. तुमचं निवेदन मी घेऊ शकतो.
तुम्हाला विचारलं तेवढंच तुम्ही सांगायचं आहे. तुम्हाला प्रश्न विचारला तुमचा मुद्दा काय आणि तुम्ही कोण?
सहाय्यक वनसंरक्षक.
सहाय्यक वन संरक्षक, बरोबर?
बरोबर.
तुमचा अधिकार काय?
मी सुपरवायझरी ऑफिसर.
तुम्ही government of India, government of महाराष्ट्राचे डेजिग्नेटेड पोस्ट ऑफिसर आहात, बरोबर?
गव्हर्नमेंट महाराष्ट्र.
सव्वीस जानेवारी दिवशी ध्वजवंदनाला तुम्ही का नाही ते सांगा.
मी दुसरीकडे होतो.
काय संबंध? काय संबंध?
कोणी बोला नको. थांबा थांबा.
हा, उत्तर उत्तर अजिबात द्यायची नाहीये.
दुसरीकडे होतो सांगितलं ना, आधीच होतो, आधीपासून
मग इथे इथली रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची? तुम्ही तुम्ही प्रजासत्ताक दिनाला इथे उपस्थित नाही.
रजेवर होतो,
ध्वजवंदनाचा हिंदुस्थानच्या संविधानाचा तुम्ही अपमान
हा बरोबर आहे.
अपमान केला होय की नाही ते सांगा,
केलेला आहे,
आम्ही जाहीर निषेध,
होय की नाही ते सांगा,
अपमान केलेला आहे.
जाहीर निषेध.
होय
तुम्ही तुम्ही पहिली मान्य करा, हिंदुस्थानच्या संविधानाचा तुमच्याकडून अपमान झालेला आहे.
ते केलेलं नाही.
होय की नाही ते सांगा, तेवढाच सांगा.
तुम्ही गव्हर्नमेंटचे डेजिग्नेटेड ऑफिसर आहात. एक मिनिट, तुमच्या तुमच्या राज तुमच्या त्या रजेच्या अर्जावर तुम्ही क्लिअरली लिहिलेलं आहे, सव्वीस जानेवारी रोजी हिंदुस्थानच्या संविधानाने शासकीय सुट्टी दिलेली आहे.
एक मिनिट, होय की नाही ते?
कोणी सांगितलं ही शासकीय सुट्टी आहे म्हणून?
कोणी सांगायचं?
सव्वीस जानेवारी दिवशी शासकीय सुट्टी तुमच्या रजेच्या अर्जामध्ये मेन्शन आहे, आहे की नाही?
सव्वीस जानेवारीला मी नव्हतो इथे करायने.
दाखवू अर्ज तुम्हाला आहे ना तुमच्या अर्जावर?
आहे आहे.
मग रजेच्या अर्जावर यांच्यानी लिहिलेला की शासकीय सव्वीस जानेवारी दिवशी हे जे संबंधित ऑफिसर आहेत यांच्यानी शासकीय अर्ज, शासकीय सुट्टी असा आपल्या रजेच्या अर्जावर मेन्शन केलेला, यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल होवो आमची मागणी आहे.
फौजदारी दुसरी
मागणी
तात्काळ तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल होवो की यांच्यानी रजेच्या अर्जात क्लिअर कट मेन्शन केलेला सव्वीस जानेवारी ही शासकीय सुट्टी आहे.
यांच्यानी जाहीर केलेली आहे.
हिंदुस्थानच्या संविधानाचो यांच्यानी अपमान
हा
अपमान केलो, बरोबर,
केलेला आहे आणि त्या अपमानाचो यांच्यानी या ठिकाणी तुम्ही तात्काळ यांच्यावर गुन्ह्याची नोंद करू शकता. जोपर्यंत जोपर्यंत त्यांच्यावर ते गुन्हो नोंद करत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
तोपर्यंत चर्चा नाही.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट माका सगळ्यांका विनंती आहे, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हो दाखल होणार ना तोपर्यंत आपण एक शब्द तोंडात काढायचो नाही, एक शब्द काढायचो नाही, एक शब्द.
हा बरं, ओके, मान्य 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 मान्य.
सगळ्यांका विनंती आहे, मागचे तीन दिवस तुम्ही सहकार्य केलाय सगळ्यांनी, जे कारण काय या त्यांच्यावर जर गुन्हो नोंद होयो तर त्यांका त्यांची फॉर्मॅलिटी क्लिअर करूची लागते.
आपापल्या जागेवर जाऊन बसा.
बरोबर.
आपण सगळ्यांनी एक शब्द पण तोंडातून काढायचो ना, ह्यो पण ह्यो पण निषेधाचो एक. बोला भारत माता की जय. विषय किरकोळ रजा मिळणे बाबत महोदय, माझ्या वैयक्तिक कामानिमित्त मला परगावी जायचे असल्याने दिनांक पंचवीस एक दोन हजार एकोणीस ची किरकोळ रजा मिळणेस पंचवीस एक दोन हजार एकोणीस ही त्यांची
किरकोळ म्हणजे
समजून घेवा काही गोष्टी आपण समजून.
हक्काची सुट्टी, कारण ते सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना दिलेली सुट्टी होत, त्यामुळे त्यांना ती मिळतली, काही प्रॉब्लेम नाही. आणि दिनांक सव्वीस आणि सत्तावीस शासकीय सुट्टी असल्याने, साहेब मुद्दाम ऐका, सव्वीस सत्तावीस दोन हजार एकोणीस रोजी शासकीय सुट्टी असल्याने दिनांक पंचवीस ते सत्तावीस अखेर मुख्यालय सोडण्यास परवानगी मिळावी ही विनंती.
शासकीय सुट्टी म्हटलंय त्यांनी, त्यांच्यानी जाहीर केलेली आहे.
त्याच्या त्याच्या नाव गाव काही नाही,
कोणी परवानगी दिली आणि यांका परवानगी कोणी दिली?
हा, नाही तर त्याला गुन्हे दाखल.
कोणीतरी
परवानगी दिली त्याच्यावर पण गुन्हे दाखल करा.
कोणीतरी सही केलेली आहे, आपल्या माहिती ना कोणी केली आहे, कोणीतरी केली आहे. सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व कॅम्पा वन विभाग सावंतवाडी संविधान कायदा भंग केल्याबद्दल गुन्हा गुन्हा नोंद करावा म्हणून महोदय दिनांक सव्वीस एक दोन हजार एकोणीस रोजी सावंतवाडी येथील उपवनसंरक्षक कार्यालयातील कर्मचारी श्री सुभाष पुराणिक यांनी आपल्या रजा अर्जावर सव्वीस जानेवारी रोजी ही शासकीय सुट्टी असल्यामुळे कार्यालयात गैरहजर राहण्यास अनुमती मिळावी या स्वरूपाचा अर्ज केला होता.
शासकीय सुट्टी
सदरचा अर्ज अर्ज प्रत आम्ही आपल्या अर्जासोबत जोडत आहोत.
पेपर सारखे
या अर्जामध्ये सरळ सरळ उल्लेख केला आहे की दिनांक सव्वीस एक एकोणीस रोजी प्रजासत्ताक दिनी शासकीय सुट्टी आहे, तरी आपणास विनंती आहे की श्री पुराणिक यांच्यावर संविधान बंद केल्या भंग केल्याप्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करावा. या पद्धतीचा आपण एक अर्ज सावंतवाडी पोलीस निरीक्षकांकडे त्यांचे जे कोण स्टाफ मेंबर आहेत त्यांच्या वतीने आपण देत आहोत.
दरम्यान तिसऱ्या दिवशी सायंकाळी पोलीस कॉन्स्टेबल डी बी कांडरकर यांच्या हस्ते सरबत घेऊन इन्सुली, कोलगाव, माझगाव ग्रामस्थांनी आपले उपोषण मागे घेतले. मात्र ज्या मतदारसंघाचे पालकमंत्री दीपक केसरकर आमदार आहेत त्या मतदारसंघातील लोकांच्या उपोषणकर्त्यांची भेट त्यांनी गेले दोन दिवस घेतली नाही. उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी वेळ असलेल्या केसरकरांना सामान्य जनतेच्या प्रश्नांशी काहीही देणं घेणं राहिलं नाही का, असा संतप्त सवाल उपस्थित होऊ लागल्याने उपोषण उग्ररूप घेऊ लागलं. दरम्यान कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हने याबाबत आवाज उठवल्यानं पालकमंत्र्यांना जाग आली आणि त्यांनी तीन दिवसांनी का होईना या प्रश्नात लक्ष घातलं. तिसऱ्या दिवशी मंत्री दीपक केसरकर यांना जाग आली. त्यांनी सोमवारी सायंकाळी उपोषणकर्त्यांची भेट घेत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. त्यावर उपाययोजना करण्याचं आश्वासन देत कार्यवाही करण्याची सूचना वन अधिकारी सुभाष पुराणिक यांना दिली. यावेळी कामचुकार वन अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी ग्रामस्थांनी केसरकर यांच्याकडे केली. यावेळी मंगळवारी मुंबई येथे वन अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली असून या बैठकीत कारवाईबाबत निर्णय घेईन असे आश्वासन केसरकर यांनी ग्रामस्थांना दिले.
त्यांच्या मंजुरीने त्यांनी दिलेलं आहे.
कार्यालय अधीक्षकांच्या सहीने
काल रात्री मी बोललो, काल मी बोललो, काल सकाळी मी बोललो
काल रात्रीच दिला.
आणि त्यांना सांगितलं तुमचं काय खडीकरण नुसतंच रिपेअर आहे ना?
नुसतं रिपेअर.
तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
विषय
जी काय ॲक्शन आम्ही घ्यायची तिथं आम्ही घेणार.
आणि ते स्वतः हे करा. तुमच्या समोर डीओ पण तीन वेळा मिटिंग झाली ते- तेच सांगतो तुम्हाला, जो त्यांनी हे केलं नाही.
ते काय डीएफओ मध्ये ते काय ना, उद्या काय ते खरं विचारलं. कुठल्याही जिल्ह्यामध्ये सौर कुंपण दिलं जात नाही महाराष्ट्रामध्ये. फक्त मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये का देतो, तर आपल्याकडे गवरेज ही सगळीकडे महाराष्ट्रात परिस्थिती, पण आपण देतो कारण आपल्याकडे निधी उपलब्ध असतो, बरोबर आहे. पण एस्टिमेट ह्यांनी करायचे असतात. एस्टिमेट आमच्याकडे आल्यानंतर आम्ही निधी उपलब्ध करून देतो. स्कीम आपणच केली कारण की लोकांना हे झालं पाहिजे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, तुम्ही लक्षात घ्या, सगळे ग्रामस्थ लक्षात घ्या. एक म्हणजे सौर कुंपणाला मेंटेनन्स असतो. तुम्ही उद्या आता आपण जिल्हा आहे तिथं हे करू, परंतु त्यांची कमिटी बनवा.
त्याच्यात साहेब दोन किलो आमचं आहे ना,
ते
ते पण झालेलं नाही ना.
झालंच पाहिजे.
मग ते झालंच नाही.
मी विचारतो की पूर्ण झालं की
नाही पूर्ण झालेलं.
हो, सांगा सर, साहेब सगळं सांगा. झालं तर झालं, नाही तर नाही.
साडेसात किलोमीटर काम पुरं झालं.
आणि किती राहिलं?
आता किती राहिलं?
बाकीचे दहा किलोमीटर आहे सर, बाकीचे
अडीच किलोमीटर राहिलेलं आहे.
अडीच किलोमीटर राहिले.
आता किती दिवसात होणार ते सांगा ना तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय मी करून देतो म्हणतोय, पण त्याची मुदत संपली आहे सर.
मुदत संपली.
मग मुदत संपली तर मुदत दिली पाहिजे.
मुदत वाढवून देतो.
हे काय एवढा मोठा प्रश्न नाही. तुम्ही मुदतवाढ का नाही दिली याचं एक्सप्लेनेशन पाहिजे. पैसे तुमचे नाही, हंड्रेड पर्सेंट पैसे तुम्हाला मी देतो. तुमच्या डिपार्टमेंटचे आले असते तरी मी मंत्री महोदयांना सांगितलं, तर हे सगळे जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे आहेत.
नाही, पण साहेब, अठ्ठावीस लाखात सगळं पूर्ण होत नाही आमचं. हे फक्त साडेपाच किलोमीटर आहे.
साडेपाच किलोमीटर तर फक्त
अजून राहिलेलं पण साडेपाच किलोमीटर त्याने टीएसच केला नाही.
एक तर तुम्ही असं बघितलं पाहिजे की तुम्हाला हे फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून करून पाहिजे की ज्यांच्या शेतामध्ये जनावरं येतात म्हणून त्यांना स्वतःच्या मालकीचं पाहिजे. स्वतःच्या मालकीचं पाहिजे मी ती स्कीम मंजूर करतो आणि ते मी तुम्हाला लगेच इम्प्लिमेंट करायला
हा जो सर्वे झाला ते बरोबर
मग असं नाही, दोनापैकी एक काहीतरी ऑप्शन दोन्हीकडे शेवटी पैसे आपलेच असतात ना, दुसऱ्या कुठल्या तरी शेतकऱ्याला दुसऱ्या कामासाठी दिले.
आहे ते बरोबर आहे.
आता जी एस्टिमेट झालेली आहे ती खरं तर लवकर व्हायला पाहिजे होती, ती का उशिरा झाली याची वेगळी चौकशी मी करेनच, परंतु दोन्ही एस्टिमेटना या येत्या एका आठवड्यामध्ये मंजुरी देण्यात येईल आणि पुढच्या एक आठवड्याचं ई टेंडर काढायला सांगितलं, म्हणजे एका आठवड्यानंतर त्यांची कामं सुरू होतील. आणि उरलेले जे हे आहेत म्हणजे उरलेली जी एरिया आहे, सर्वेक्षण केलेला एरिया आहे त्याच्यामधला प्रस्ताव द्यायला सांगितला आणि मार्च महिन्यामध्ये त्याला सुद्धा पैसे देणार. आणि हे फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैसे दिले जातात, इतर कुठल्याही जिल्ह्यामध्ये दिले जात नाही, कारण ही स्कीम आम्ही नाविन्यपूर्ण योजनेतून घेतलेली होती. परंतु याच्यानंतर जंगल कव्हर करण्याऐवजी शेतकऱ्यांसाठी व्यक्तिगत स्कीम दिली जाईल आणि त्याला पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के असं अनुदान दिलं जाईल. म्हणजे मध्ये मध्ये रस्ते शेवटी शिल्लक राहतातच, त्याच्यामधून गवारेडा येऊ शकतो. तर उद्या मी सगळ्या अधिकाऱ्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मुंबईला बोलवलेलं आहे, सचिवांच्याकडे मिटिंग ठेवलेली आहे त्यांची. आणि असं असतं की एवढे प्रचंड पैसे दिल्यानंतर नागरिकांमध्ये ज्या वेळेला उद्रेक होतो त्यावेळेला कुठेतरी कोणाचं काहीतरी चुकलेलं असतं आणि हे नेमकं कोणाचं चुकलं हे शोधून काढलं जाईल आणि त्याच्यावर शासन आवश्यक ते निर्णय घेईल काय करायचं ते, जेणेकरून तुम्हाला पुन्हा असं बसायची पाळी येता कामा नये.